नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची अवस्था दयनीय होती आहे. भाजपा त्याचा फायदा घेण्याच्यासाठी सरसावलेला आहे. भाजपाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकीकडे अजित पवारांनाही रोखायचं आहे आणि दुसरीकडे काँग्रेसही हद्दपार करायची आहे. दुहेरी आघाडीवर लढताना भाजपानं सांगलीच्या दादा घराण्यातला एक गट स्वतःकडे आणण्यात यश मिळवलंय. राष्ट्रवादीत जाणार अशी चर्चा असलेल्या जयश्री पाटील लवकरच भाजपात येत आहेत. त्या भाजपात का येत आहेत आणि राष्ट्रवादीच्या ऐवजी त्यांनी भाजपाची निवड का केली हे प्रश्न सध्या पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक धुरण्यांना पडलेले आहेत. आणि याच सगळ्या परिस्थितीमध्ये नक्की पश्चिम महाराष्ट्रात सत्ता समीकरण कसं बदलणार आहे तेही महत्त्वाचं आहे, पाहायला लागेल. भाजपानं आत्तापासूनच भविष्यातल्या निवडणुकांच्यासाठी हालचाली सुरू केलेल्या आहेत. राज्यात भलेही सरकार पूर्ण बहुमतातलं असलं तरी पण पूर्ण बहुमतातल्या सरकारला भविष्यात सुद्धा पुन्हा निवडून आणायचं आहे. म्हणूनच पश्चिम महाराष्ट्रात भाजपाला पाय रोवायचे आहेत. मदन पाटील गटाला भाजपानं त्यासाठी जवळ करायचं ठरवलंय. सांगलीतलं राजकारण त्या निमित्तानं सध्या फिरू लागलं आहे. वसंतदादांच्या पुण्याईचा लाभ भाजपालाही हवा आहे. वसंतदादा यांच्या पुण्याईमुळे प्रतीक पाटील अपक्ष असून सुद्धा खासदार होऊ शकले आहेत. वसंतदादांच्या एका गटाला सोबत घेऊन भाजपानं आपली खेळी खेळली आहे.
जयश्री पाटील यांच्या भाजप प्रवेशानं भाजपाला फार मोठा फायदा होईल असं नाही, मात्र त्यामुळे वसंतदादा घराण्यातील या वारसदार वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेच्या मुळे अडचणीत आलेलं हे कुटुंब, त्या कुटुंबाला बाहेर पडण्यासाठी त्यांनी भाजपचा आधार घेतला आहे, त्यामुळे ते भाजपमध्ये गेले आहेत. त्यामुळे भाजपला त्याचा फारसा फायदा होईल असं नाही, मात्र वसंतदादा घराण्यातल्या वारसदारांनी भाजपमध्ये प्रवेश करणं हे राजकीयदृष्ट्या फार मोठं अत्यंत विचार करायला लावणारी ही घटना आहे.
सांगलीमध्ये मदन पाटील गटाला जवळ करत भाजपानं दादा घराण्यातला एक गट स्वतःच्या सोबत आणला. विधानसभेच्या गेल्या निवडणुकीमध्ये Congress पक्षानं दिवंगत माजी मंत्री मदन पाटील गटाच्या नेत्या जयश्री पाटील यांना उमेदवारी दिली नव्हती, त्यामुळे त्यांनी बंडखोरी केली.
आणि अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली. त्यामुळे काँग्रेसनं जयश्री पाटील यांच्यावर निलंबनाची कारवाई केली. तेव्हापासूनच जयश्री पाटील यांनी वेगळी राजकीय वाटचाल सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. काही दिवसांपूर्वी जयश्री यांनी कार्यकर्त्यांची भूमिका जाणून घेतली आणि अखेर त्यांचा निर्णय पक्का झालेला आहे. जयश्री पाटील यांचं भाजपात येणं ही राजकीय खेळी आहे. ही खेळी आपल्याला स्वतंत्रपणे लक्षात घ्यायला हवी. जयश्री पाटील या खासदार विशाल पाटील यांच्या चुलत वहिनी आहेत. जयश्री पाटील यांचं माहेर हे कल्याणचं आहे. मदन पाटील यांच्या निधनाच्या नंतर सूत्र ही जयश्री पाटील सांभाळतायत. जयश्री पाटील सध्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष आहेत. सांगली विधानसभेच्यासाठी जयश्री पाटील इच्छुक आहेत. राष्ट्रवादीच्या कडूनही जयश्री पाटील यांना स्वतःकडे वळवण्याचे प्रयत्न झाले खरे, मात्र राष्ट्रवादीपेक्षा त्यांनी भाजपाला पसंती दिली, कारण त्यात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी बाजी मारली. आमदार गाडगीळ आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यामुळे जयश्री पाटील भाजपात आले आहेत. जयश्री पाटील यांच्या भाजपात जाण्यानं सांगलीत काँग्रेसला भगदाड पडलंय, कारण जयश्री पाटील यांच्या सोबत काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते पक्ष सोडणार आहेत. Congress नेतृत्वही नाही, राष्ट्रवादीत सन्मान नाही म्हणून भाजप निवडलाय असे संकेत मिळत आहेत.
जयश्री पाटील या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईत प्रवेश करणार आहेत. या सगळ्या घडामोडी जर पाहिल्या तर वसंतदादा घराणं हे काँग्रेसची एकनिष्ठ असणारं घराणं आहे. कधीही काँग्रेसची नाळ सोडून हे घराणं बाजूला गेलं नाही. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये जयश्री पाटील यांना काँग्रेसनं उमेदवारी डावल्यानंतर जयश्री पाटील गट असेल किंवा वसंतदादा गटामध्ये मोठी नाराजी होती आणि या नाराजीमुळेच जयश्री पाटील अपक्ष लढल्या, मात्र त्या विजयी होऊ शकल्या नाही. मात्र Congress कार्यकर्त्यांमधली ही नाराजी आणि काँग्रेसच्या विरोधातला संताप हा बळावत गेला आणि मध्यंतरीच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जयश्री पाटील जाणार अशी एक चर्चा होती, त्याबाबतच्या भेटीसुद्धा झाल्या. मात्र अचानक असं काय घडलं की जयश्री पाटील यांनी राष्ट्रवादीकडे न जाता अचानक भाजपाचा मार्ग, भाजपाचं कमळ हाती घेतलं. मात्र बुधवारी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ज्यावेळी हा प्रवेश होईल त्यावेळी जयश्री पाटील याबाबत खुलासा करतीलच. मात्र सध्या तरी काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जातोय आणि भाजपामध्ये जयश्री पाटील दाखल झाल्यामुळं आता महापालिका क्षेत्रात आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपाचं आणि महायुतीचं बळ वाढणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मानेसोबत दीपक चव्हाण, Jai Maharashtra, सांगली.
जयश्री पाटील यांनी भाजपाची निवड का केली असावी तेही लक्षात घ्या, कारण पडद्यामागे बरंच काही घडतंय. वसंतदादा शेतकरी सहकारी बँक सध्या अवसायनात निघालेली आहे. मदन पाटील यांनी सुरू केलेली ही बँक कालांतरानं डबघाईला आली. या परिस्थितीत तोडगा काढायला हवा ही जयश्री पाटील यांची राजकीय गरज आहे. वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेकडून कर्ज वाटपामध्ये अनियमितता झाली. मदन पाटील यांच्या निधनाच्या नंतर बँक आणखी अडचणीत आली. तिच्या सुटकेसाठी प्रयत्न सुरू झाले. कर्जवसुली करण्याचे आदेश सहकार विभागाकडून एव्हाना प्राप्त झाले होते. सहकार विभागाचे आदेश निघाल्यानंतर जयश्री पाटील यांनी अजित पवारांशी संपर्क सुद्धा साधला, मात्र अजित पवारांना भेटूनही प्रश्न सुटलेला नाही असं त्यांना लक्षात आलं. बँकेच्या प्रकरणाचं एकूणच सगळं सावट पाटील घराण्यावर सुद्धा आलं. घराण्यावरचा परिणाम लक्षात घेता कारवाई कायम राहिल्यानं बँकेवर सुद्धा प्रश्नचिन्ह टिकून राहिलं.
एक उदाहरण वहिनींचं फार भावलं आहे. ज्या वेळेला मी त्यांच्या बँकेच्या विषयात असं म्हटलं की टप्प्याटप्प्याने आपण एकेकाला मोकळं करू, पहिलं तुम्हाला तिघांना करू, पण नो, सगळ्यांना एकत्र करायचं. अदरवाईज आज दुपारी तिन्ही जण त्या आणि त्यांच्या दोन्ही मुली या बँकेच्या प्रमाण मुक्त होतील. अजूनही त्यांनी हो म्हणावं, दुपारी मी सगळं करून जातो. पण त्या म्हणाल्या की नाही, जे करायचं ते सगळ्यांचं करायचं.
सांगलीच्या हितासाठी जे प्रश्न असतील किंवा आपल्या कार्यकर्त्यांचे असतील त्या सर्वांसाठी मी सगळं काही बोललेली आहे आणि सगळ्यांना न्याय द्यायचं काम आणि कार्यकर्त्यांना सुद्धा सगळ्यांना न्याय द्यायचं काम हे भारतीय जनता पार्टीने चंद्रकांत दादांनी आपल्याला तो शब्द दिलेला आहे. त्यामुळे आपण सर्वांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण परवा आता त्यांनी सांगितलंच आपल्या सगळ्यांना बुधवारी, तर आपण सगळ्यांनी जाऊन तिथे प्रवेश करायचा आहे.
विधानसभेमध्ये भाजपाची पश्चिम महाराष्ट्रातल्या खास करून सांगली, सातारा आणि कोल्हापूर या भागातली ताकद कशी आहे तेही आपल्याला या निमित्तानं अभ्यासायचं आहे, कारण जयश्री पाटील यांच्या आगमनानंतर इथले काही संकेत बदलताना दिसत आहेत. सध्याच्या घडीला कोल्हापूर दक्षिणमध्ये अमल महाडिक आहेत, सांगलीमध्ये सुधीर गाडगीळ आहेत, मिरजेमध्ये सुरेश खाडे आहेत, तर जावळीमध्ये शिवेंद्र राजे भोसले ही चार मंडळी निवडून आलेली आहेत. यानंतरची पुढची माहिती सुद्धा आता आपल्या समोर येईल.
यामध्ये आपल्याला येणारे समोरचे चेहरे कोण आहेत ते पहा. जयकुमार गोरे माणमधून निवडून आलेत, राहुल प्रकाश आवाडे इचलकरंजीतून निवडून आलेत, तर शिवाजी पाटील हे चंदगडमधून निवडून आल्यानंतर त्यांनी भाजपाला समर्थन घोषित केलेलं आहे. आत्ताच्या घडीला कोल्हापूर, सांगली आणि त्याचबरोबरच्या सातारा जिल्ह्यामध्ये ही भाजपाची ताकद आहे. भाजपानं सांगलीतली खासदारकीची जागा गमावली, त्याची सल भाजपाला अद्यापही कायम आहे. अशा स्थितीमध्ये Congress समर्थित खासदाराला भविष्यात अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय.
वसंतदादांचे नातू माजी खासदार दिवंगत प्रकाश बापू पाटील यांचे चिरंजीव विद्यमान खासदार विशाल पाटील आणि माजी खासदार माजी मंत्री प्रतीक पाटील यांच्या राजकारणावर थोडाफार होईल, कारण त्यांच्याकडे पाहताना काँग्रेसमधीलच काही घटक हे केव्हाही भाजपमध्ये प्रवेश करतील की काय या भीतीनं या संशयानं त्याच्याकडे पाहतील. त्यामुळे जयश्री पाटील यांच्या भाजप प्रवेशानं वसंतदादा घराण्याचं मोठं नुकसान झालं आहे.
वसंतदादांचा वारसा काही प्रमाणामध्ये भाजपात जाणार आहे. स्वाभाविकरित्या विद्यमान अपक्ष खासदारांना यासाठी जी काही नुकसान भरपाई करावी लागेल त्यावरच त्यांचं पुढचं राजकीय भवितव्य निश्चित आहे. विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.